C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंदवी प्रजासत्ताक हा शब्दप्रयोग पहिल्यांदा करणारे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेंसारख्या हजारो क्रांतिकारकांचे बलिदान कायम स्मरणात ठेवा. नंदिता देशपांडे. क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचलित खिवंसरा पाटील शिक्षण संकुलामध्ये प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना लायन्स क्लब ऑफ पुणे फिनिक्सच्या प्रेसिडेंट नंदिता देशपांडे यांनी वरील मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक व रोटरी क्लब ऑफ प्राधिकरणचे president Ajay Lanke, Deepa Lanke, Rotary club of थेरगावचे president Dattatray Kasale, Mahesh Khamkar, Lions club of Pune फिनिक्सचे विनय देशपांडे, विनायक केळकर, जनसेवा सहकारी बँकेचे संचालक व ज्येष्ठ पत्रकार राजन वडके, आत्मजा फाउंडेशनच्या पदाधिकारी प्रियादर्शनी गुरवचा गुरव व रुचा वर्धे, डॉक्टर रंजना नवले, नगरसेविका माया बारणे, क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे शाला समिती अध्यक्ष नितीन बारणे, व्यवस्थापक अतुल आडे, मुख्याध्यापक नटराज जगताप, अश्विनी बाविस्कर, आशा हुले इत्यादी मान्यवर तसेच पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. बांधकाम व्यावसायिक अजय लंके यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांनी भारतमाता पूजन केले. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत, चापेकर स्तवन आणि संविधान उद्देशिका वाचन प्रजासत्ताक दिन सोहळ्याच्या आरंभी करण्यात घेण्यात आले. यावेळी नंदिता देशपांडे यांनी त्यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त शाळेसाठी अकरा हजार रुपयांची देणगी दिली. तसेच डॉक्टर रंजना नवले यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभ्यासू व गरजू विद्यार्थ्यांसाठी एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत दिली असून सहशिक्षिका शुभदा कानडे यांनी त्यांचे सासरे कैलासवासी बाळकृष्ण कानडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाच हजार रुपयांची देणगी शाळेला दिली. तसेच बांधकाम व्यावसायिक अजय लंके यांनी शाळेसाठी एक लाख रुपयांचे उत्तम दर्जाचे तीस बेंच विद्यार्थ्यांना भेट दिले असून लवकरच दोनशे बेंच देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. रोटरी क्लब ऑफ थेरगावचे अध्यक्ष दत्तात्रय कसाळे यांच्या आर्थिक सहाय्यातून शाळेमध्ये उभारलेल्या व्यासपीठाचे पूजन त्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना दत्तात्रय कसाळे यांनी मेंदूचा पासवर्ड आत्मविश्वास आहे हे लक्षात ठेवा आणि डिजिटल व्यवस्थेचा चांगला वापर करा असा कानमंत्र विद्यार्थी व पालकांना दिला. तसेच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ज्येष्ठ पत्रकार राजन वडके यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या स्मरणगाथा क्रांतिकाराची या उपक्रमाची लेखी परीक्षा घेऊन प्रत्येक वर्गातून प्रथम तीन क्रमांकांना आत्मजा फाउंडेशनच्या पदाधिकारी प्रियदर्शनी गुरव व सहशिक्षिका सुनीता घोडे यांनी बक्षीस देऊन अरमान शेख, समर्थ सागरे, भूमिका खंडागळे, अंकिता दिवार, राजलक्ष्मी भोईर, केतन सांगळे, गजानन जाधव, देवयानी ससाणे या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालयातील अर्णवी अस्वले, श्रेयस बाकले या विद्यार्थ्यांना निबंध स्पर्धेत तर प्रसाद राठोड, रुद्र कदम, पूजा डुकरे, विद्या विटकरी या विद्यार्थ्यांना भौगोलिक सामान्य ज्ञान स्पर्धेतील बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली.
प्रभात फेरीतील तालबद्ध घोषपथक, विविध राज्याचे प्रतिनिधित्व करणारे वेशभूषेतील विद्यार्थी प्रभात फेरीचे आकर्षण ठरले. सुवर्ण भारत वारसा व विकास या संकल्पनेवर आधारित अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिनाचे मार्मिक फलकलेखन, आकर्षक कार्यक्रम पत्रिका, मनमोहक रांगोळी अशा सर्वच पूर्वतयारीची उपस्थित मान्यवरांनी कौतुकाने दखल घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्मिता जोशी यांनी केले तर सूत्रसंचालन सीमा आखाडे व केतन सांगडे यांनी केले आणि आभार मंजुषा गोडसे यांनी मानले. संपूर्ण वंदे मातरम गायनाने प्रजासत्ताक दिन सोहळ्याचा समारोप करण्यात आला.
भवानी वैऱ्याला दावलं आसमान मर्द मराठ्यांनी. वैऱ्याला दावलं आसमान मर्द मराठ्यांनी. वैऱ्याला दावलं आसमान मर्द मराठ्यांनी. रयतेचं राज्य आलं बंब फडकलाय गगनी. स्वतेजने उजळली रायगड राजधानी. स्वतेजने उजळली रायगड राजधानी. स्वतेजने उजळली रायगड राजधानी. पकडता तिचा जमलाय मेळ. पकडता तिचा जमलाय मेळ.